पत्रकारांनी भूमिका जरूर मांडावी, पण कार्यकर्ता होऊ नये. पत्रकारिता ही कला आणि शास्त्र आहे. आजही शिव, शाहू, फुले, आंबेडकरांचे विचार राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात अंतिम आहेत. सकारात्मक बदलाची अपेक्षा करताना त्याची सुरुवात स्वतःपासून केली पाहिजे, असं मत हिंदू वृत्त समूहातील उपमुख्य संपादक आणि ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर राधेश्याम जाधव यांनी व्यक्त केलं. शिवाजी विद्यापीठात डॉक्टर शिवाजी जाधव यांनी लिहिलेल्या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर DT Shirke होते. शिवाजी विद्यापीठातील मास कम्युनिकेशन विभागाचे समन्वयक डॉक्टर शिवाजी जाधव यांनी शाहूपूर्व आणि शाहूकालीन वर्तमानपत्र या पुस्तकाचं लेखन केलंय. आज कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांच्या अध्यक्षतेखाली आणि हिंदू वृत्तपत्र समूहाचे वरिष्ठ उपसंपादक डॉक्टर राधेश्याम जाधव यांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. प्रारंभी डॉक्टर शिवाजी जाधव यांनी हे पुस्तक लिहिण्यामागची भूमिका स्पष्ट केली. महाराष्ट्रातील पत्रकारितेचा इतिहास आणि त्यातही शाहूकालीन वृत्तपत्रांची भूमिका याबद्दल डॉक्टर शिवाजी जाधव यांनी माहिती दिली. हे पुस्तक लिहिताना घेतलेल्या संदर्भांबाबतही त्यांनी अभ्यासू विवेचन केलं. तर डॉक्टर राधेश्याम जाधव यांनी अर्ध्या तासाच्या आपल्या भाषणातून सध्याच्या पत्रकारितेविषयी मुक्तचिंतन केलं. पत्रकारितेसमोर अनेक आव्हानं आहेत. माध्यमं बदलत असली तरी पत्रकारिता समाजाची गरज आहे, असं ते म्हणाले. निस्पृह पत्रकारिता करताना अनेक आव्हानांना सामोरं जावं लागतं. आमिषं नाकारावी लागतात, मूल्य जपावी लागतात. पत्रकारिता करताना भूमिका मांडावी, पण एकांगी कार्यकर्ता होऊ नये, असं मत त्यांनी व्यक्त केलं. पत्रकारिता ही कला आणि शास्त्र आहे असं सांगताना महाराष्ट्राच्या पत्रकारितेला शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांची चौकट असलीच पाहिजे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. डॉक्टर शिवाजी जाधव यांनी लिहिलेल्या पुस्तकातील संदर्भांबद्दल त्यांनी गौरवोद्गार काढले. तर कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांनी डॉक्टर शिवाजी जाधव यांचं पुस्तक म्हणजे पत्रकारितेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना एक मौलिक ग्रंथ उपलब्ध झाल्याचं सांगितलं. डॉक्टर जयप्रकाश पाटील यांनी स्वागत आणि प्रमुख वक्त्यांचा परिचय करून दिला. यावेळी Doctor Sharad Bansode, Doctor Ashok Chausalkar, Doctor Sunilkumar Lavate, Doctor J.K. Pawar, Doctor Randhir Shinde, Vasantrao Mulik, Vasudev Kulkarni, Charudatta Joshi, Shriram Pawar, Dayanand Lipare, Gurubal Mali, Sumedha Salunkhe यांच्यासह विविध क्षेत्रातील जाणकार पत्रकार आणि विद्यार्थी उपस्थित होते.